बघताच क्षणी तोंडाला पाणी सुटेल असं गावरान पद्धतीचं चमचमीत झणझणीत भरलं वांग. तर हे झणझणीत चवीचं भरलं वांग गावी खाण्यातच खूप मजा येते, कारण गावाकडं शेतातून आणलेली मस्त ताजी ताजी वांगी मिळतात. म्हणून मी गावी आल्यानंतर पहिली रेसिपी बनवली ती भरलं वांग. तर या भरल्या वांग्याला वाटण जरी बनवावं लागत असलं तरी खूप पटकन बनवून तयार होतं. अगदी दहा ते पंधरा मिनिटात बनवून तयार होणारी मस्त चमचमीत झणझणीत आणि सर्वांच्या आवडीची भाजी म्हणजे हे भरलं वांग. नमस्ते, मी सत्या, सत्याज रेसिपी मराठीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर हे झणझणीत चवीचं भरलं वांगं बनवण्यासाठी मी ही गावरान पद्धतीची मस्त ताजी ताजी अर्धा किलो वांगी घेतली. ही वांगी पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर त्याचे देठ काढून बाजूच्या ज्या साली असतात त्या काढून घेतल्या. आता या साली फेकून देऊ आणि देठ आपण फेकणार नाही तर भाजीमध्येच वापरणार आहोत. वांग्याच्या देठामध्येच वांग्याची खूप जास्त चव असते, त्यामुळे देठ फेकायचे नाही. त्यानंतर वांगं दोन भागामध्ये अशा पद्धतीने कट करून घेऊ आणि वांगं कट केल्यानंतर आतून ही कीड लागली आहे का ते एकदा चेक करून बघायचं. आता ही वांगी चिरल्यानंतर काळी पडतात, त्यामुळे चिरल्यानंतर लगेच पाण्यात टाकायची किंवा एकदा मिठाच्या पाण्यातून बाहेर काढायची, म्हणजे वांगी काळी पडत नाहीत. त्यानंतर मी मीडियम साईजचे तीन कांदे घेतले आणि बारीक आकारामध्ये कट करून घेतले. आता या भरल्या वांग्याचा मसाला बनवून घेऊ. तर मसाला बनवण्यासाठी मी इथे भाजलेले शेंगदाणे अर्धा कप घेतले आहेत. त्यानंतर पंधरा ते वीस पाकळ्या लसणाच्या, दोन इंच आल्याचे तुकडे, दोन हिरव्या मिरच्या, दोन चमचे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा भाजलेले जिरे, चवीनुसार मीठ आणि एक मूठ देठासहित कोथिंबीर ॲड केली आणि याचा बारीक असा मसाला वाटून घेतला. तर हा मसाला वाटतानाच यामध्ये देठासहित कोथिंबीर घातल्यामुळे वांग्याला खूप छान टेस्ट येते. तसेच मसालाही अगदी पावडर स्वरूपात न बनता हलकासा ओलसर बनतो. आता हा आपला हलकासा ओलसर असा मसाला तयार झाला आहे आणि हा मसाला आपण कट करून घेतलेल्या वांग्यामध्ये अशा पद्धतीने भरून घेऊ. तर हा मसाला वांग्यामध्ये दोन्ही साईडने भरून घेतल्यानंतर वांग हलक्या हाताने दाबून घ्यायचं, म्हणजे वांग्यातील जो मसाला आहे तो तेलामध्ये सुटणार नाही. आता हा मसाला वांग्यामध्ये भरण्यासाठी जर वेळ नसेल किंवा कमी वेळ असेल तर हा मसाला आपण नंतरही वापरू शकतो. फक्त अशा पद्धतीने दोन भागामध्ये वांगे कट करून घ्यायची आणि ही वांगी तेलामध्ये चांगली भाजून हा तयार मसाला वरून ॲड करायचा. आवश्यकतेनुसार पाणी ॲड करायचं आणि वांगी मस्त शिजवून घ्यायची. पण हा मसाला वांग्यामध्ये अशा पद्धतीने भरून जर भरलं वांगं बनवलं तर वांग्यामध्ये आतपर्यंत मसाल्यांची टेस्ट उतरते आणि चवीला अप्रतिम बनतात. तर मी अर्धा किलो वांग्यामध्ये हा मसाला मस्त भरून घेतला आहे. आता एक कढई गॅसवर ठेवू आणि कढईमध्ये चार चमचे तेल ॲड करू. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये बारीक कट केलेला कांदा ॲड करू. कांदा अगदी हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घेऊ. जास्त डार्क कलर येऊ द्यायचा नाही, कारण आपण या तेलामध्ये भरलेली वांगी ॲड केल्यानंतर वांगी ही चांगली भाजावी लागतात, त्यामुळे वांग्यासोबतही कांदा चांगला भाजला जातो. आता या कांद्यामध्ये मसाला भरून घेतलेली वांगी ॲड केल्यानंतर तेलामध्ये वांगी चांगली काळी होई तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहेत. पण त्याआधी वांग्याच्या सालीमध्येही मस्त टेस्ट येण्यासाठी वरून चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण मसाल्यामध्येही मीठ टाकलं आहे, त्यामुळे अगदी हलकंसं मीठ टाकायचं आणि मंद गॅसवरती अगदी काळी पडे तोपर्यंत वांगी चांगली भाजून घ्यायची. तर मंद गॅसवरती पाच मिनटं वांगी तेलामध्ये भाजल्यानंतर वांग्याच्या वरती ब्राऊन कलर आला आहे. या स्टेजला आपण वांग्याचे देठही ॲड करायचे आणि दोन चमचे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला ॲड करायचा. वांग्याची खरी चव ही वांग्याच्या देठामध्ये असते, त्यामुळे वांग्याचा देठ ॲड केले आणि वांग्याच्या सालीलाही चव यावी म्हणून वरून दोन चमचे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला ॲड केला. मंद गॅसवरतीच परत एक मिनिटभरासाठी वांगी चांगली परतून घेतली आणि एक कप गरम पाणी ॲड केले. तर वांगे अर्धवट पाण्यामध्ये बुडतील इतपत पाणी ॲड करायचं आणि वरती झाकण लावून हाय फ्लेमवरती दोन ते तीन मिनटं वांगी चांगली शिजवून घ्यायची. आणि तीन मिनिटानंतर झाकण काढून वांगं परत एकदा हलवून घ्यायचं, कारण तळाला चिकटू शकतं. आणि गॅसची फ्लेम लो करून मंद गॅसवरती परत एकदा पाच मिनटं वांगी चांगली शिजवून घ्यायचं. आणि पाच मिनिटानंतर वांग्याला आणि या मसाल्याला खूप छान तेल सुटलं आहे आणि मस्त झणझणीत दिसत आहे. या स्टेजला वरून थोडी बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड करायची आणि आपलं हे गावरान चवीचं झणझणीत चमचमीत भरलं वांगं तयार झालं आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या रेसिपी सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. Thank you, bye bye. परत भेटू अशाच नवनवीन रेसिपी घेऊन.